गाना भाऊ. लगेच टाकणार आहे.
संदीप दिलं ना संदीप.
Sir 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 sir, मागे मागे साईड मागे, वाईड अँगल.
झालंय आता 50 एक 51 झालं आता बॉयचं कुठं काय?
हो, महाराज इथे आहे की इथे पुढं. इथे इथे. हा, इथे फोटो फोटो चांगला आहे. महाराज या ना, या ना.
फडणवीस, फडणवीस.
महाराज एक जप्पी.
ते झाली, मारली की आता. आता अजून मारल्यावर मी बाउन्स होईल.
Thank you.
आशीर्वाद काय देणार महाराज?
सांगितलं ती केक देणार आहेत, पळवून नेणार फक्त.
काय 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 काय
आशीर्वाद.
सांगितले तुम्ही केक काय देणार आहे.
म्हणलं केक आपापला घेऊन जायचं मग.
काय भावना तुमच्या आज?
तुम्हा दोघांना एकत्र बघून महाराष्ट्र सगळा बघतोय तुमच्या दोघांना एकत्र. तुम्हाला काय आता दोघं एकत्र आहात, बाबा महाराजांच्या वाढदिवसा दिवशी तुम्ही आला इथं, काय शुभेच्छा द्याल?
हे बोम थांब थांबव जरा, लगेच लावू नको बोम.
हो संतोषराव, संतोषराव कोणाचाच नको आता.
हे बोम थांब रे.
त्यांनी फार मोठं व्हावं, long life, lots of love, lots of success.
मागे की जरा थोडंसं.
त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार. आणि मेहरबानी करून जर वाटलं तुम्हाला सगळ्यांना, मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे, this is not political. कधीतरी आयुष्यात जे असेल आजपर्यंत करत आलो आहे ते करणार. आणि आज जे चाललंय त्याकरता ही काळाची गरज आहे. पण जे जे म्हणून काय करावं लागणार, हे लहानपणाचे फोटो जर बघितले त्यांच्या पायात मी मार खाल्ला काकांचा.
झालं ते आता
कसं असू दे,
जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठ झाली आता.
पण एक सांगतो, काय माझ्याकडनं चुकलं असेल आनंदाने मी माफी मागणार नाही, पण दिलगिरी व्यक्त करतो. पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं, महाराष्ट्राचं बघावं. कुठं ना कुठंतरी आयुष्यात कधी प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे.
रूम खाली घ्यायची.
आज is become 50.
तुम्ही किती?
माझं वयाचं काढू नको, कधीतरी आपण हो म्हणा बसू त्या
बसू
महाराज साहेब,
गोष्टीवर.
सर्टिफिकेट घेऊन घ्या.
बाबांसाठी एक डायलॉग, डायलॉग एक बाबांसाठी.
हां, बाबांचे फोटो बघितले सगळे, ते सगळे म्हणलं बस, फक्त एकच चुकलं होतं म्हणलं, सगळे असे म्हणलं थोडी स्माईल असते तर बरं झालं असतं. आणि ती आज स्माईल आहे, हा फोटो काढा आणि परत सगळे मी सगळे बॅनर लावतो.
बाबा काय सांगाल तुम्ही?
एक आज महाराज इथं आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात. आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे 10 हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं. आणि आम्ही आधीच सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार. आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वरनं पण जो काय असेल तो जाहीर व्हावा, म्हणजे कामाला लागता येईल. कारण अजून तळ्यात मळ्यात त्यामुळे आता काय त्यांचंच काय तिकडं चाललंय वर मला माहीत नाही. कारण मी छोटाच आहे, मी आपलं सातारा सातारा जावळी, सातारा जावळी ते बूट घातल्यामुळे व्हायला.
माझं काय चाललं नाही. छोटा नाही. लय मोठे माझ्या
त्यामुळे आपलं सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही. आता लवकर वरनं दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं. आम्ही पक्षाबरोबर आणि त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत.
आणि एक सांगतो तुम्हाला, शिवेंद्रराजे काय जरी बोलले असेल, this is from heart, not today till I die, एवढंच सांगतो.
क्या बात.
चल.
स्माईल.
ते जरा सगळ्यांना असं वाटलं पाहिजे.
काय स्टॉल फेस आहे, स्मार्ट.
सगळ्यांनी ती लुक मिळाली पाहिजे.
चला येऊ. आता कुठं?
नाही, संध्याकाळी ग्राउंडवर.
सर, दोघंही. अरे ग्रेट.
आणि दाढी टोचली म्हणलं त्याचं काय बर्नोल बिनोल त्याचं काय?
त्याला काही करू शकत नाही. त्याला पण दाढी त्याच्या पप्पा घेते ती टोचत नाही. माझी जरा वाढल्यामुळे मऊ तरी आहे, त्याची अशी बारीक बारीक खुलटी.
अरे जरा मोबाईल मागे घ्या ना, मागे घ्या ना. चला.
चलो.